आज सगळे लोक ना माझ्या घरवाल्यांबद्दल विचारतात, जो तो विचारता, वासंती वासू खंय गेलो, वासू खंय गेलो म्हणा. अरे वासू खंय गेलो म्हणजे तुमका ठाऊक नाही वासू खंय जातो. आमचा जन्म झालो तो गवळ्याच्या घरात झालो. आमचं काम काय? दूध घेऊन बाजारात विकूक जावचा. आता ते सकाळीच उठले आणि दूध घेऊन गेले बाजारात, समजला ना? बरं, हे लोक आता असं विचारतात, तेव्हा तर मला काय म्हणायचे, तो वासंती, त्या वासू बरोबर तू लगीन तरी कसं काय केलं? म्हणजे ह्याची पहिली बायको मेली, तिका एक चेडू होता, लगीन करून झालेला पोर, आणि त्याच्याबरोबर तुझ्या लगीन कसं काय केलं? आता लगीन केलं तर काय झालं माका सांगा. त्याची बायको मेली, मग त्याच्याकडे कोणी लगीन करता नाही? काय कमी असा त्याच्याकडे? 10-15 म्हशी असत, पाच सहा गाय असत, इतको श्रीमंत तो माणूस. आता बायको मेली त्याका, तो तरी काय करतो माका सांगा. या सगळ्या काय तर ऐका, सगळा काय तर बघूनच मी लगीन केलंय, समजला ना? माणसासारखोच असा ना तो, त्याचा हात असत, पाय असत, सगळा काय तर बरोबर असा, मग लगीन करू काय झाला? म्हणून मी लगीन केलंय, समजलं ना? माझ्या मनाक वाटला मी श्रीमंत होतलय मनान, मनान लगीन केलंय, समजलं ना? पण आता माका वैताग येता. वैताग किती आहे? तेव्हा त्यांनी माका सांगलेले, तुका काय व्हया व्हया तर मी देतले, तू काय काळजी करायची नाही, फक्त माझ्या वांगडा लगीन कर. तू लगीन झाल्यापासून बघतोय ना, तर रोज डाळ भात, डाळ भात, डाळ भात लोणचा, कोण नाही कोणचा. समजलं? मग आमका सवय नाही ती. माझ्या बाबाच्या घराकडे कसा होता, मावरा मटण आम्ही खात होतो, समजला ना? मग माका आठवण येतं तेव्हा जर सांगत गेला तर काय सांगतो, आज सोमवार असा, उद्या मंगळवार असा, परवा गुरुवार असा, रोज यांचे हे वार असतात, रोज यांचे हे देव. किती वेळा सांगान बघलं हो तुम्ही, देव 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 करतास का? माणसाचा देव एकच हो, 17-15 तुमच्या इथे देव आणि त्याची तुम्ही पूजा करता. आणि एक दिवस असं येतो रे, सगळे देव एकटी जाते, तुमच्या पोटावर बसते, समजला ना? आणि खयच्या देवान सांगल्या ना मावरा मटण खाता नाही म्हणा, पण त्यांना सांगान पडता. आता माका सांगा, रोज वर्षाचे सांगतो देवाक कोंबो देव होयो, देवाक कोंबो देव होयो, वर्षाक जाऊन देवाक कोंबो देतो, मग देवाक कोंबो चालता ना? मग हे काय माका नको सांगतो. आज सकाळी जेव्हा बाजारात जायत होते ना, तेव्हा यांका सांगान ठेवलं, आता तुम्ही बाजारात जाता ना, येताना असेच येऊ नको, काहीतरी मनान घेऊन यावा मग, मावरा मटण काय म्हणा, असं सांगले मी. आता काय करतात तर मला समजत नाही, समजला? आणि जर नाही आणले नाही असत काय, तर आज मी ठरवून ठेवलेलं असेल, तेवढं भांडणच करतले, समजला ना? माका व्हया म्हणजे व्हया, बघूया.
काय काय?
दिसता मा, दिसता मा.
चायच्या भानगडीत घराकडे इले. कट्ट्यावरसून हयसर कितको वेळ लागलो कळाक सुद्धा ना. कारण माझ्या लाडाची बाय वासंती, अरे वाट बघित असतली. वासंती. यो वासू.
वासू तुम्ही आणि माका वासू म्हणता?
हो, जगासाठी मी वासू, पण लाडान आपला तुका आज म्हटलंय वासू, वासंतीचा वास.
मी ऐकलं. माका वाटलं मी बाप ये कधीपासून.
हा, बरा राव, बरा राव. हा. काय झालं?
कोणा काम लागता?
ना, सूर्याक बघियो होता इलो काय?
तुकडे गेलो गो.
हा ना, बरोबर हा.
हो. आज घराकडे येलो.
नाही, एकदमच पायावर घालून घेतलंय ती ना.
म्हणून तुम्ही
अहो, त्याच्यामुळे जरा संशय येलो.
कमाल झाली तुमची. हो, माका काय समजत नाही, माका समजत नाही. आपलो भाऊ म्हणजे देवासारखो असता.
काय?
हा.
कोणासारखो?
देवासारखो.
देवासारखो मी ना.
हा, मग समजलं, भावासारखो.
हा, भावासारखो मी.
हो, भावासारखो बरोबर, त्याकाच मी देवासारखो म्हणतो.
हो.
देवापेक्षा.
तरी बराच वर्षां तुका समजला.
ह्या काही विचार नाही झाला.
काय समजता? गुळगुळ करू लागली का ह्यांका काहीतरी व्हाया. त्याच्याशिवाय ह्या आतला चालला ना. हा? काय झाला?
पिशी दिल्या.
पिशी?
हो.
खयली पिशी?
बाजारात
जाताना किती घेऊन गेलो?
पिशी नाही, अंगावर.
फक्त भरलेली होती, आता खाली या.
मावरा मटण आणलं तर घरात घेऊन येत नाही, बाहेर तरी कुठे लावून.
हो, शोधतोय का?
विसरला की काय सांगलं नाही का?
काय सांगलेलं?
बाजारात जात ते दूध विकून झाला काय, काहीतरी घेऊन यावं मावरा मटण म्हणा.
मावरा मटण?
हो. अहो, तुम्ही कपड्यान बरा नाही की मी सगळा काय केलंय?
कपड्यान बरा हो. हा?
चटणी वाटून ठेवलं.
चटणी वाटून ठेवलं?
होय तो.
हा? उठसूट आपला म्हावरा मटण, म्हावरा मटण त्या खातलं.
उठसूट कधी? आजच सांगलंय ना.
आज सांगलं, आज कोण वार?
वाराचा काय आणि म्हावऱ्याचा काय?
हा? वाराचा काय म्हणजे?
मग?
या देवाला सोडलं म्हणा, आम्ही सोडू काय?
हो, पण कोणी सांगलं ना, खयच्या देवाने सांगलं ना मावरा मटण खाता नाही?
खयच्या देवांना सांगू ना? ह्या माणसाने सगळं ठरवलेला.
तुम्ही ठरवलं, मी नाही ठरवलं.
मग हे?
मग मी माणूसच असे ना.
नाही, या माणूस आहे, पण माणसात नाही हो, ह्यो मोठा
माणसात नाही का? आता तुमच्यावर असं माणसात उठतंय.
असं म्हणा तुझ्या असं.
बघा, आणलंय नाही तर नाव सांगा, भांडा कसं नाही आणलं?
नाही आणूचं. या काय कधी सांगतो मी घेऊन येतो ना.
मग तुमका सांगायचं, सांगा नाही का आणूचं म्हणा.
आता चटणी वाटून जेवली का तुमच्या कपडा थापू?
कोणाक चटणी वाटून घे, कपडा थापूची गरज नाही.
मग गेलं तर
त्या चटणीत चार बटाटे कापून घाल, त्या बटाट्याची कढी जाते.
बटाटे.
काही एक तुझी चटणी फुकट जावची ना.
तुमची रोजच ती बटाटी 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 आणि डाळ, दुसरं काही नसता समाजाना.
रोज कित्या आता सुट्टींदा तुका गावता मा.
किंदा घे गोया आता.
हा?
किंदा घे गोया.
हे काय म्हणजे?
माका तर वया तर वया.
वया वया वापसीकडे.
कोणी सांगले तेव्हा आता तुम्ही सांगला तुका काय वया वया आता देताय म्हणा.
वया वया तिथं काय कमी पडला तुका?
दात कमी पडला मग मारा मटन ना, दात कमी पडला.
मला वाटतं, रोज रोज दिसतंय तुका काय?
वया माका. रोज वया माका.
गावाचा नाही. गावाचा नाही.
देव धरम सांगतो, आज सोमवार असा, उद्या मंगळवार असा.
असा.
हो, हे सगळे देव असत. देव देव करून आता बाजारात काय केलास?
काय केलं?
मिळवलास?
काय मिळालं? सगळा गावता म्हणालच करूचा नसता.
मग काय ते?
हा.
हा.
समजला मा?
मग आता मी तुमका सांगा.
काय?
देवाक कोंबो बकरो चालत नाही काय माका सांगा.
तिथं चालता.
चालता, मग तुम्ही नाही कित्या म्हणता?
म्हणा का तुझ्या रोज देवचो ना को.
हा.
हा, तो उठव नाही घेतो देणार.
किती येतो?
हो.
मग देवाक तुम्ही चालत नाही म्हणून सांगता ना, मग चालता.
कोणी सांगला चालणार ना
आता तुम्ही सांगता आज सोमवार असा, उद्या
मला काय तुझ्या बापाशी तरी सोमवारात दिलो कोंबो.
कोणत्या?
होय.
मी तुम्ही कोंबो आज तुमका देव सांगलं.
मग हे?
तुम्ही सांगता देवा.
मला तरी द्यायचं
तुम्ही सांगता देवाक चालत नाही. मग देवाक
काय काय एवढा हाकाने नो तर त्यांची वाट पाणी द्यावं जाता सोडून नुसतं पाया
घालून त्याला, घालून त्याला ते लावून सांगा देवा चालव उद्या लागतं.
मग काय? खायच्या वेळा आपला खायला लागतंय.
बरोबर म्हणताय.
तो बाहेर या. कसं गेला आपला बाहेर? लांब दिया.
बाहेर आहे कोणा? बाहेर तर माका समजलं.
मग काय?
कसलं बाहेर?
बाहेर माझ्या कसा लागता?
मधला कसला लागता?
हा?
बाहेर आता, बाहेर आता काय तो काय?
या बाहेर आला. असे घाताना.
काय तुम्ही जा बाहेर.
मी किती लावू? घर माझा.
मला सुद्धा लगीन करून दिला, घर माझा असा.
तुला काढू नाही.
तुम्ही आणला तर घरातच आणला, घर माझा असा. नवऱ्याचो अधिकार असा, बायकोचा अधिकार असा.
सांगते. तुझी नाटकं
समजलं ना?
माझा मुलगा तुझा ऐका, मी ऐकायला येतोय ना.
जेवतात सांगा.
किती?
बरोबर. बायको असेल मी तुमची.
अरे काय म्हणता, काय होतं?
काय होतं कसा? तुम्ही काय सांगता बायको?
अरे म्हणजे बरोबर काय वाटतं कमी?
काय ह्या वाईट झाला तर तुमचा बरोबर हा.
सोमवार नाही, मंगळवार नाही. हा? नुसता खाता नाही म्हशी सारख्या.
तुम्ही मग तुम्ही रेड्यासारखं जाणून देऊ काय आम्ही मरतो.
या वयात म्हशी सारख्या म्हणून येरड्यात काढून घेऊ.
बरोबर आहे. माझा मन म्हणता तुम्ही रेडा बोलायचा नाही.
या वगी जास्ती बोलावं कामात
मला सांगायचं होतं मी. मी सुद्धा तुमचं सांगायचं होतं. बरोबर. बरोबर.
पुढे पुढे बोला नको.
काय करताय?
हात उचलून लावू नको.
मी सुद्धा सांगत मी तुमका पहिला सांगतोय, जास्त बोला नको तुम्ही.
सांगतो.
माझा हात उचलून जाऊ नको.
तुला समजायला पाणी
तुम्ही काय ना बघा.
मी किती
वर माझ्या, वर माझ्या. हा, बरोबर बोलतोय. होतंय म्हणा, पत्त्यावर वाचायला.
मगीर तुझ्या कपाटात लागा करू नको.
मी तुमका सांगा ठेवतोय, वगैरे तुम्ही बोला नको. माझ्या नादी लागा नको.
तुझ्या
गाववाल्यानं सांगा ठेवतोय.
अहो, काय चाललंय काय तुमचं? जरा थांबा तरी. एकामेकाच्या अंगावर जाता तुम्ही.
कानपटात मारतो लोक. कोणती गरम करेन ठाऊक नाही असा.
काय काय चाललंय काय तुझं?
आता काय चाललंय? तुझ्यापासून या सगळा होता.
गो, त्याच्यापासून का?
बरोबर आता.
त्याच्यापासून का?
बरोबर आता.
तुका अजूनही सांगतोय मी, तू माका कितके आहे बघ, माझ्या चेडवाच्या ती बोलची
तुमका अजूनच सांगतोय मी.
बाबा.
ताकी नाहीसा करून तुका.
हो.
मी तुमका सांगा ठेवतोय, तुमच्या चढवा सांगा ठेवा. माझ्या भांगडीत मध्ये यायचा ना तुमका नाही करून टाकी मी.
काय कोणाक चेडवा खाऊन येऊ?
तुमका सांगतोय.
आई, बाबा, आता जरा थंड घ्या.
काय थंड घ्या? हे त्यांनी घेतले तरी नुसता इल्यापासून गरम
काय झालंय काय तुमच्या दोघांचं मला कळत नाही.
गरम खाऊन थंड सांगा तो.
हे हे तुमचं आता रोजच झालंय आणि या तुमच्या भांडणाचा आता मला कंटाळा आलाय. मला सगळं काय झालंय काय तुमचं? कशाला भांडताय उगीच घरात?
मी या वगीच भांडणं ना.
बाहेर आवाज येतो मोठं मोठं तुमचा.
बरोबर हा.
काय बरोबर आहे?
अगं येऊन जाऊन एका मावरा माया.
कशाला? काय?
हा? आज कोण वार गो?
आज सोमवार.
हा? सोमवारचा कधी खाल्ला? हा?
कधीच नाही.
नाही म्हणता माका आजोबा चटणी वाटून ठेवल्या.
असा हट्ट धरला तिनं.
मग काय? मी ऐकान घेऊ वया माझ्या वया.
जरा मी आता इथं आले ना, मी तिला समजावून सांगते, तुम्ही जरा शांत राहा.
तुझ्यावर बघतोय म्हणा मी कबरवतो.
उगीच डोकं गरम करत राहू नका, जरा थांबा. इथंच थांबून विचारते मी तिला.
ऐकान घेतल्यानंतर विचारते.
आई,
काय झाला?
अगं का रागावतेस उगीच माझ्यावरती? काय झालंय, कशाला रागावते?
तुझ्या रागावते बरोबर असा समाधान.
अगं झालंय काय?
माका ज्या होया त्याचा नवऱ्यान दिला ना तर मी घबरावणार नाही.
अगं पण काय दिलं नाही तुला?
मी ते बाजारात
लग्न झाल्या दिवसापासून एवढी सुखात तुला ठेवली आहे, काय कमी आहे तुला?
काय सुखात ठेवलं? सुखात असे तर आताशी मारामार झाली.
मग हेच मला कळत नाही, हे कारण कोणतं?
काय सांगा त्याला मागा त्याला अंगार लावतात, कानपडात मारीन कानपडात मारीन. आणि या सगळा वाचा तुझ्यापासून होता.
माझ्यामुळे होतंय. आता मी काय केलंय?
कसले वार करतात, कसली वाटा करतात, सांगतात मारा घरात हांडानी पोर असा करता तसा करता म्हणा.
हा, म्हणजे याचा राग तुला आलाय?
मग करता ते नाही मावरा मटण नाही
अगं आज वार काय आहे? आज सोमवार आहे की नाही?
आणि उद्या?
उद्या मंगळवार.
तेव्हा काय करतलो?
माझ्या गौरीचा उपवास आहे.
मग तुझ्या गौरीचा उपवास असताना तेव्हा काही मी आणून सांगले, आज आणून सांगले सोमवारचा.
अगं पण सोमवारचं खायचं नसतं ग.
आणि मंगळवार?
जरा तरी सहन कर ना.
मंगळवारचा?
अगं पण बाकी दिवस आहेत ना.
बाकी दिवस खायचे असत काही गेलो पुन्हा गुरुवार.
अगं जरा सहन कर.
गुरुवार गेलो का गेलो शनिवार.
अगं पण घरात
शनिवार गेलो काय समजा गेलो शनिवार मारू तिथो.
अगं पण तुझी जगदंबा का होते मध्ये मध्ये मला कळत नाही.
बरोबर, राजा माणसा खाईन सारखं वाटत खाऊ माणसान खाऊन पिऊन मरावा.
अगं पण किती एखादा खाऊन मरेल.
ते काय
हा.
खाऊन नको, पिऊन मारानी.
बाबा, हे काय चाललंय तुमचं? घरात आता पोरखे चालू आहे, बाकी काही नाही.
होय का? बरोबर आहे. ती ऐकलं ऐकलं.
अहो, पण ती सांगते.
त्या मोठ्या मला सांगते, मी माझ्या आईक सांगत. मी आहे होय.
आईच आहे माझी ती.
हो आहे ना.
हो.
पण आईचा त्याच्याकडे काही एक नाही हा.
असू दे हो. मला सांगा, आई सांगते ते तुम्ही ऐकायला हवं की नाही?
म्हणाल का सोमवारचा हाडू?
हो पण तिला जरा समजून सांगा ना.
अगं.
भांडण का करताय घरात?
समाजाच्या पलीकडे आता. अगो आज बरे आपल्या औशी बाबा तिथं ऐकायला घेऊ ना तर आमच्या हाताला ऐका.
अहो तिची आवाज चढली तर ती आवाज चढली ते आपला. जरा तुम्ही समजून घ्या ना तिला. ती कशी
आता ती ऐका सांगते मग ती समजा बघ जा जा.
मध्ये मध्ये बोलत राहू नका.
मी नाही बोलायचं.
माझी आई, मी तिला समजावी.
ते तुझी आई मी
तुम्ही जरा शांत राहता. उगीच बडबड करत राहता. आई, आता भांडण करायचं नाही.
मला नाही करू
मी सांगते ना, माझा ऐकशील की नाही तू? अरे मला सांग, श्रावण महिन्यातील माझ्या मातेचा उपवास मी करते आणि तो सुद्धा मंगळवारचा. आता श्रावण महिना संपला की नंतर खाना काय हवं ते?
आता सांगलं पुढचा विचार नाही केलंस तू.
म्हणजे?
श्रावण महिना संपलो का वयाचा खाऊन सांगतो. श्रावण महिना सरलो का गणपती येऊन बसतो.
मग नंतर खाना.
तो उठून गेलो का मग इले माळवस.
अगं जरा सहन कर.
माळवस सरले काय पुन्हा सांगता आता नवरात्र वाचत घट ठेवता म्हणजे माझ्या नशिबात काहीच नाही.
याच्या अगोदर काय?
त्याच्याबद्दल मी तुमका सांगतो. तुमका ज्या काय करूचा मी काय देव धर्म नको म्हणत नाही.
मग?
समजलं ना, देवा धर्माक मी नमस्कार करते.
हा.
पण माका खंयच्या देवान सांगाक नाही असा मावरा मटण खाऊ नको. मावरा मटण खाल्यान तरी देवा सांगत आता देवा पाया पडून तुझ्या नाही.
पण ते घरात असतं.
तुम्ही देवपूजा काय ती घरात करता ना, मी आणि पाटल्याला रांधून खायला आणि नाल्याशिवाय घरात येऊच
काय? अगं पण ते चांगलं नसतं.
ना, ना.
वास तर येतोच ना.
कसं वाचतो नाव येत नाही मी.
तू तू आंघोळ करून येते.
असं नको.
काय म्हणावं काय तुम्हाला मला कळत नाही.
माका होय.
मला भांडण घरात नकोय. बाबा, ओ ओ बाबा,
बाबा काय बोलतो आता?
तिकडे या.
सांगले तर पटला.
आता मला परत भांडण नकोय.
मी काय करतो?
आवाज तुम्ही चढवायचा नाही.
तिया सांगलंय घबराव, मी घबरवलं.
बोलायचंच नाही तुम्ही.
मी बोलायच ना.
आणि आई तू सुद्धा बोलायचं नाही.
मी काय बोलते आता?
आवाज कुणाचा येतोय मागापासून?
माझा काय बोलायचा होता तर बोलान झाला. आता काय तर करा तुम्ही.
काय झाला?
तुमच्या दोघांमुळे ना, तुमच्या दोघांमुळे गावात मला तोंड दाखवायला जागा शिल्लक नाही.
कित्या माझ्यामुळे ना?
अहो तुमच्यामुळेच होतंय सगळं.
कित्या?
सारे जण मला हसतायत. तुमचं भांडण होतं ना घरात म्हणून मला हसतायत.
या औषध करायला नको.
मी पाया पडते जरा, आता थांबा तुम्ही.
मग
कंटाळा आलाय मला तुमच्या भांडणाचा.
मी बाबूचा मला काय करणार ना?
मग कोण करताय?
नको ते किती करू बा?
तिकडे या.
लहान पोरता.
अहो आता जरा शांत राहा. आई, माझ्या लक्षात आलंय घरात भांडण का होतंय.
काय?
माझ्यामुळे होतंय. मी उपवास करते म्हणून तुम्हाला हवं ते खायला मिळत नाही आणि म्हणून तुमचा राग वाढतोय. हे सारे काही घडतंय ना, हे फक्त माझ्यामुळे घडतंय.
कोणी आणला तुका?
तेव्हा आता मी तुम्हाला सांगते, घरात परत भांडण होणार नाही.
म्हणजे
हे सारं माझ्यामुळे होतंय ना, मग घरात जर परत भांडण होता कामा नये तर त्यासाठी एकच केलं पाहिजे.
या कोणी सांगला? काय?
अहो तुम्हाला समजवण्यापेक्षा ना मी ठरविलंय, मीच आता तोंड घेऊन कुठेतरी जाणार.
काय? काय मला बोलू टाकी
मग काय करू मी आता? हे तुमचं भांडण ऐकायचं
आज बंद. परत जर बोलशीत ना, माझ्यासारखं वाईट कोण नाही, लक्षात ठेव.
पण मला सांगा, मी तरी आता काय करू?
हा, जोपर्यंत बापूस जोपर्यंत जितो हा तोपर्यंत असले कधी शब्द तोंडातून काढू नको.
मला कंटाळा आला तुमच्या भांडणाचा. असं वाटतं जीव द्यावा जाऊन कुठेतरी.
काय आता तुझ्या वयात आता
तुमका लाज वाटता?
लाज वाटतात,
लग्न तर झाला पोरीच्या हात उचलता
हात उचलता, एका कारण कोण?
तुम्ही.
हा?
आता जरा
अगो चढवा किया समजावं तर चढू तुका समजायचा.
चेडू तुमका समजावता तरी तुमच्या लक्षात येत नाही असा.
हो,
मी समजावून तरी आता चेडू समजावता तरी तुमचा आपला काय खरा.
आई आता पुरे.
अगं कोणाच्या नादाक लागतंय किया? हा, हिच्या हिने आजपर्यंत कोणाचं ऐकान घेतलं ना?
हो पण तुम्ही घ्या ना ऐकून.
मी सांगते तुका, हा बघ, ह्याच्या बरोबर जितको वेळ तिया रवतल तितकं या भांडण वाढत होताला.
काय पण भांडण परत
उद्या तुझं मंगळवार, उद्याची तयारी केलं म्हणून सांगतो मी तुझ्या बरोबर येतो.
तेच मग भांडत का राहताय तुम्ही?
तुका जा जा काय लागतं ते माका सांग, तुका फुलं वैकी आणून देतो.
पण मला परत भांडण नकोय. हा
अगं होय नाही रावलं तर भांडणं करायची आता एका घावल्या घावल्या काय सगळा
मी देवीचा हो पण त्या देवीचा उपवास
ती नाटका नको म्हणा, मी तुका आधीच सांगलेलं तुझ्यामुळे आता सगळा.
भांडण करायचं नाही.
हे थोडासे का
माका सांगते, माका सांगते, असा करू तसा वागा बाया म्हणा. आपल्या गाडी वागा घेता. मारू दिले माका. कानपटात मारतले म्हणून सांगले आणि तोच माका रागलो. माझा चुकला तर कोणतेच मारू बाया. सगळंच करतात.